नमस्कार, आप सभी देख रहे हैं India T V nine news, सच के साथ.
नुकसानभरपाई दे म्हणत तरुणाला डांबून ठेवून मारहाण. वाहनास धडक लागल्याने झालेल्या नुकसानीची भरपाई मागून तरुणाला पळवून नेऊन डांबून ठेवले आणि मारहाण केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. Solapur गाडीच्या धडकेत झालेल्या नुकसानीची भरपाई मागून एका तरुणाला जबरदस्तीने नेऊन डांबून ठेवून मारहाण केल्याप्रकरणी चिकनंदा, तालुका तुळजापूर येथील चौघांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास सादुल पेट्रोल पंपाजवळ ही घटना घडली. राम गरड, दाजीबा गायकवाड, महेश गायकवाड आणि रोहित माठे, सर्व राहता चिकरुंदा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव अशी गुन्हा नोंदवलेल्या चौघांची नावे आहेत. याबाबत मारहाण झालेल्या शुभम राजेंद्र वाघमारे, वय वर्ष एकोणतीस, मुरारजी पेठ, Solapur यांनी फिर्याद दिली आहे.